मला खेळू दे ना.
ए लेकरांनो इकडे या. कवरला तसं फुग्याला खेळता. चला तुमचा आज एक गेम घेऊ. घ्यायचा का गेम?
हा.
बर चला तुम्हाला गेम सांगतो आता. राधो पहिलं घेऊ कृष्णाच्या तर वामाच्या चॅलेंज. ओके का? तू बस तिथं निवांत आणि सांग कोण चिडतंय कोण नाही. ओके का? तर मित्रांनो आता घेऊ आपण कृष्णा वामा आणि राधूचा गेम. तर तुम्हाला गेमचं स्वरूप सांगतो समजावून. इथं असणार आहे आपला फुगा, ही फुगा असणार आहे कृष्णाचा. तर ह्याला तू प्रोटेक्ट करायचं काय, हे तुझा, ह्याला फुटून नाही द्यायचा. कृष्णा ही तुझा फोडणार आणि तू कृष्णाचा फोडायचा बरं का. एकामेकाचा फुगा फोडायचा. तर कसा फोडायचा माहित आहे का? लंगडी घालत. ओके का? लंगडी घालत फोडायचा.
असं टोचवायचा.
हा टोचवायचा नाही. हा चला.
दीदीचा.
हा हा जी तुमच्या दोघातलं चिकन त्याची आणि राधूची मॅच लागणार. हा तर चला आता आपण ह्यांना घेऊ फुग पोटाला बांधून. ए
वरच्या वरच्या बांधून घे ह्यांना पटा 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 एक एक एक.
अरे लका काय
निघतंय का?
निघलं निघलं निघलं. ह्यांना पटक्याच बांधून घ्यावं लागन. ए चला रे, फुगा पोटाला लाव.
ही
असा पोटाला असा धरून ठेवायचा, ह्याने फोडला नाही पाहिजे. आणि जी शेवटपर्यंत टिकून राहील त्या भेटणार गिफ्ट.
हे अच्छा
हा शेवट.
शेवट शेवट.
हा
हा
माझे काय सांगा कॅडबरी.
ए तसं नाही, मोठं मोठं
तसलं कॅडबरी बिडबरी नाही आता. लय भलं मोठं धर.
नाही.
हात काढ, हात काढ, ह्याला लावू दे.
वरण लाव, वरण लाव,
लाव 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 लाव.
ही तर असं धर चिकटपट्टी, ह्या चिकटपट्टीला
चिकटपट्टी धर.
हात काढ, ही हात काढ.
हा घे मागणं, हात काढ मागणं घे.
अशी चिकटपट्टी मारली म्हणजे बा ओके मध्ये काम होतंय मित्रांनो.
हा असू दे,
हा
थोडं पुढं घे. हा
ओके, आता कृष्णा झाला रेडी.
आता हे तुझा फिरून दाखव मला, चल फिरून दाखव, असं गोल फिरून दाखव.
फिरवून दाखव एक. हात सोड.
हा हा हे झाला तर तुझा फुगा.
<laughs> वामा ये चल
आता ओमाची.
दर डिरीला आता धर.
हा
आपण बांधू मस्त पैकी बघ.
त्याला पॅक बांधून घे. ह्याचा हल्ला नाही पाहिजे मग ह्याचा पॅक.
मला
लागा गेमच्या अगोदरच फुगा फुटला कसं व्हायचं. धर आता दुसरा. हा धर हे दुसरा.
घे दुसरा.
हा असू दे, ह्याला बांध लगेच पॅक धर.
नीट जर असा.
दादा हे लग्न कसं करते?
हा हा
ह्याला आता ह्याला दादा ह्याला.
हा हा, लय दाब नको, लय दाब नको, फुगा फुटन.
मामा हात काढ, हात उचल घेऊ.
घे बरं जरा, पटा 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 पटा.
चिकट पाट्यांना त्यांच्या लय टाइम लागायला लागला काय.
मग काय चिकट याला वेळ गेला, कसं व्हायचं?
ओ ये आ
मस्त. हा, आता तुम्हाला सांगतो, तुम्ही आता दोघं साईडला चला, इकडे या, कोपऱ्यात या.
तुम्हाला अंतरावर मी उभा करतो, तू इथं उभा राहा. ए इकडे
अरे
इथं लंगडी घालत जायचं आणि मगच फोडायचा. काय एकामेकाचा फोडा नाही तर पळा, तुमचा वाचवा फुगा.
काय रेडी?
रेडीत का?
वाजवणार मी.
1 2 3 स्टार्ट.
लंगडी घालायची, लंगडी लंगडी लंगडी, पळायचं नाही, लंगडी.
वे लंगडी लंगडी लंगडी, एकामेकाचा फोडा नाहीतर मग वाचवा.
अहो त्याचा फोडायचा आहे, त्याचा फोडायचा आहे.
ए पड पड चाक फोड फोड फोडा फोडा फोडा.
आय फोड कृष्णा, ह्याचा फोड, कृष्ण कृष्ण ह्याचा फोड, अरे ह्याचा फोड.
आ फोड की फोड फोड. ए लंगडी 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 घाल, लंगडी घालत.
लंगडी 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 लंगडी.
ओ र र र र र र र वा मारला
अरे अरे वामा, बरं जाऊ दे, एक वामा एक बारक बांध, बारक एवढं बांध आता.
हे. बरं वामा, तुझ्यासाठी तुम्ही ही फुगा खेळत आता म्हणून तुला एक चान्स.
बरं त्याच्या हातात घे.
हातात घेऊन पळ, चल हातात घेऊन पळ.
हा हातात घेऊन लाग ह्याच्या मग.
ए चल, आ फोड की त्याचा. लंगडी घाल, लंगडी घाल.
ए लंगडी घालून तसं नाही, लंगडी घालून.
ए थांब, परत स्टार्ट करून ही चिटिंग करायला लागली.
हा
हे तो बरा, ए इथं बरा.
हा चला, फुगा फुटून.
फुगा फुटून नाही द्यायचा. फुगा फुटला तर तू हारशील. त्याचा फुगा फोडायचा, त्याचा फुगा फोडायचा नाही तर तू हारशील. काय चला स्टार्ट.
औ मामा धर.
अरे काय लागा हे.
लागा लागा लागा.
तर चला अशा प्रकारे आपला कृष्णा गेला तिसऱ्या राऊंड मध्ये, जी की लागणार आहे राधोवर.
हा
राधो तू रेडी ना? इधर फुगा वामा, आ तू बस तिथं, तिथं बस.
हा राज.
वरती सांगायचं आता.
हा
कोण चिडलं का सांग? ह्या दोघात कोण चिडलं का?
कृष्ण आणि ओम दोघं पण.
ए ए तसं
दोघं पण चिडली होय.
पहिल्यांदा दोघांनी पाय ठेवला.
बराबर आहे.
ए नीट सांगा लागा, नीट व्यवस्थित सांग.
तरी आपण वामाला दोन चार म्हणजे ओके मध्ये होतंय सगळं.
चल.
राधो धर. का फोडला
ए लागा का फोडला तू? आता ह्याला फुगा फुगवायला.
तुझा तू फुगा
मला आहे ना दुसरा.
हा फुगव चल.
फुगवायचा.
चला मग शेवटीला बघू आता, पिवळी आली दुर्गात, हे
त्याच्याकडे आहे.
जरा.
दोघंच बघू आपण.
दादाची चिकटपट्टी निघायला लागली.
हा असू दे. हा
निघली. चिकटपट्टी.
हा अरे
निघली पण.
बरं असू दे. हा
हा ओके, त्याला हात नको लाव, फुटन.
हा हात न लावता फोडायचा.
अरे ती तर मोठं नाही होत, हे नाही मोठं होत.
ह्याचा फुगव
फोडाय कोणी सांगितलं होतं तुला?
फुगव, पट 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 फुगव. हा मम्मीकडे जा, जा मम्मीकडे, मम्मीकडे जा, जा मम्मीकडे. हा जा. हा बाद झालं.
ओके कृष्णा धर.
केस ना तू आता हातात धर, हातात घेऊन पळायचं.
नाही चिकटपट्टी हातात घेऊन पळ, लंगडी घालत पळायचं. इथं थांब थांब, ए तू इथं थांब.
रेडी?
रेडीत का?
हा रेडी स्टेडी गो.
1 2 3 गो. ओ ओ ओ फोडू नको तिचा, फोडू नको, फोडू नको, फोडू नको.
दुसरा बार, दुसरा फुगा की.
जा, तू हारलाय.
दुसरा फुगा, दुसरा.
तू चिटिंग करते ना, हारले. तुला फोडू नको, टेकव पाय खाली बा. तू जिंकली, जिंकली तू. थांब, ये इकडे. अजून एक राऊंड लाव, तुला फुगा देतो, अजून एक राऊंड कर.
हा चला आता एक राऊंडला चला, लवकर लवकर लवकर.
थांब 2 मिनिटं. नाही काय नाही, फुगा फोडू नको तिचा, रपका खाशील.
हा
तर आपण हो आम्हाला जसा दुसरा चान्स दिला तसा आपण कृष्णाला पण एक चान्स देऊ.
राजू
आणि ह्याच्यात पण हारला तर मग आपली राधूच विनर. मग राधूला गिफ्ट. कसा देतोय, कसा कोणच देतोय राधूला. हो, ती लावाडली.
लागा लागा, ती उचल, ती उचल, ती उचल. मम्मीकडे, मम्मीकडे चल. हा चल मम्मीकडे चल. चला जा जा आपण जा. हा जा मम्मीकडे जा जा. चला
तर चला इकडे कृष्णाच्या पण फुग्याची गाठ मारून झाली. आता इथं थांब थांब, इथं थांब.
आता लांब लांब. हा आता लांब लांब. हा आता लांब लांब.
रेडी का?
अय लांब लांब. हा लंगडी घालायचा.
लंगडी घालत काय?
रेडी
ही फायनल आहे. दोघातलं जी जिंकन त्याला गिफ्ट भेटणार. 1 2 थांब, 1 2 3 गो.
राजू, तुला गिफ्ट जिंकायचं आहे ना? हा ऍक्शन.
काय झालं?
कोणी चिटिंग केली? कोणी चिटिंग केली?
थांब थांब थांब. जज काय सांगतात बघून दे. जज काय झालं, काय झालं सांगा.
जज कोण हारलं?
चॅटिंग केली.
थांबा थांबा, नीट सांगा तुम्ही माईक मध्ये.
हा
काय कल
चॅटिंग केली.
काय केली?
चॅटिंग.
<laughs> कृष्णाने चेटिंग केली असं आपल्या जजचं म्हणणं आहे. तर काय चेटिंग केली कृष्णाने सांगता का?
फुगा फुललं, पाय ना खाली ठेवला.
खाली ठेवला.
पाय खाली ठेवला, पाय खाली ठेवला ना.
अरे नाही, अरे मी असं आलो होतो असं आणि असं.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपला कृष्णा हरलाय आणि राधू जिंकली भेटते. राधूला गिफ्ट पण तू चिटिंग केली का नाही? खरं खरं सांग. तर मित्रांनो चला, यांचा गेम कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि नेक्स्ट गेम आपल्या ह्या तिघांचा काय घ्यायचा ते पण कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय बाय.